कल्याण येथील दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास टिळक नगर पोलीस चौकी हद्दीत असलेल्या कचौरे कोळीवाडा कल्याण पूर्व ग्रामस्थांची आई गावदेवी मंदिरात वारंवार चोरी होत असून पुन्हा गावदेवी मंदिरातील देवीजवळील पादुका चोरीस गेली आहे. त्याची किंमत तीस हजार असून यापूर्वी तीन वेळा चोरी झाली. सीसीटीव्हीची सुद्धा भीती राहिली नाही या चोरांना. टिळक नगर पोलीस चौकी पुढील तपास करीत आहेत. लक्ष्मीनारायण वनम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.